नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TETचा निकाल लागलेला आहे. हा निकाल लागल्यानंतर आता इथे तुम्हाला टक्केवारी पण पाहायला मिळेल की TETचा निकाल जो लागलेला आहे तो जवळपास 3.38% लागलेला आहे, म्हणजे खूप कमी लागलेला आहे. म्हणजे या लाखो विद्यार्थ्यांमधनं हजारो विद्यार्थी फक्त इथे आता TET qualified झालेले आहे. काही मुलांनी CTD qualified केलेला आहे. सो TET आणि CTD तुम्ही क्वालिफाईड आहात पेपर 1 आणि पेपर 2साठी. सो असे विद्यार्थ्यांनी tet 2025ची तयारी करायला पाहिजे. नो डाऊट ती ॲड पुढच्या महिन्याच्या एंडिंगला पण येऊ शकते, जून जुलैमध्ये पण येऊ शकते, पण येणार आहे ॲड. त्याच्याबद्दल शिक्षण विभाग याचा पाठपुरावा करत आहे आणि जाहिरात येणार आहे. सो तुमच्यासाठी ना एक चांगली ऑफर ignite academy दिलेली आहे. म्हणजे इग्नाइटकडनं तुम्हाला आत्ता तयारी करायला ग्रुप 4 5.0 नवीन फ्रेश बॅच आपण चालू करत आहोत आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळं नव्याने मिळणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला ही सगळी टीम मार्गदर्शन करणार आहे. Krishna Patil sir, yogesh Bobade sir, Balasaheb Bodke sir, मी स्वतः, अमोल गाडेकर सर, विजय शेळके सर, बाळकृष्ण डाके सर, किरण पाटील सर आहे. विशेष म्हणजे ही बॅच तुम्हाला शिवजयंतीनिमित्त 50% ऑफमध्ये आहे. आता 50% ऑफ म्हणजे तुम्ही किंमत बघू शकता, तुम्हाला फक्त आणि फक्त 1999 प्लस GST मध्ये बॅच आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही ऑफर तुम्हाला 24 फेब्रुवारीपर्यंत आहे. लगेच घेऊन टाका ऑफर, कारण 24 फेब्रुवारीनंतर ऑफर मिळणार नाही आहे. आणि ह्या बॅचेसचे डेमो लेक्चर आजपासून स्टार्ट झाली आहे. सोमवारपासून बाकीच्या फॅकल्टीचे डेमोसुद्धा तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. जे जे विद्यार्थी TET qualified आहे, CTD qualified आहे आणि मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की जॉईन करा. अजून तुम्हाला मी ॲडिशनली सांगतो की टेटमध्ये आता तुम्ही एवढी मेहनत घेतली आहे, TETला मार्क पाडले पेपर 1ला, पेपर 2ला, CTDला मार्क पाडले पेपर 1 पेपर 2ला, तुम्ही B.Ed केलं, ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, आता तुम्हाला इथे करिअर फिक्स करायचं आहे, आता तुम्हाला एक शिक्षक बनायचं आहे. पण या शिक्षक बनण्याच्या प्रोसेसमध्ये कॉम्पिटिशन प्रचंड आहे. टेटला तुम्हाला जितके चांगले मार्क पडतील त्या मार्कानुसारच तुमचं काय होणार आहे, अपेक्षित जिथे असेल तिथे तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता TETचे मार्क, ग्रॅज्युएशनचे मार्क, B.Edचे मार्क, D.Edचे मार्क इथे विचारात घेतले जात नाही. टेटचे मार्क फायनल आणि त्याच्यावर तुमचं सिलेक्शन आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि ह्या प्रोसेसमध्ये थोडंसं गाईडलाईन घेतलेलं नक्कीच तुम्हाला उपयोगात येणार आहे. मार्गदर्शनाने तुमचा वेळ वाचणार आहे, कमी वेळेत तुमचा अभ्यास होणार आहे, कमी वेळेत तुम्हाला जास्त मार्क पडणार आहे. म्हणजे तुम्हाला मेरिटमध्ये येण्यासाठी नक्कीच ही बॅच मदत करणार आहे. सो ह्या बॅचमध्ये वैशिष्ट्य काय काय तुम्हाला, ही पूर्ण टीम तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार शिकवणार आहे. तुम्हाला माहिती आहे ही एक्झाम IBPS पॅटर्ननुसारच होणार आहे. दुसरं, नियमित लाईव्ह लेक्चर आहे, तुम्ही दररोज हे लेक्चर बघू शकता. जर लाईव्ह बघायला नाही मिळालं तर रेकॉर्ड होतात लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळेस रिपीट करून बघू शकता तुम्ही.
फास्ट फॉरवर्ड करून बघा, स्टॉप करून बघा, लॅपटॉपला बघा, डेस्कटॉपला बघा, मोबाईलला बघा, अगदी अवेलेबल आहे. त्या लिंक आहे, त्या लिंक घ्यायच्या, अवेलेबल तुमच्या ऑफिसच्या टाईममध्ये, तुमच्या कामाच्या टाईममध्ये, हेडफोनला तुम्ही जेव्हा जमेल तेव्हा ते लेक्चर रिपीटेड पण बघू शकता, किती वेळेस बघू शकता. अनलिमिटेड वे बघा, अनलिमिटेड वे. तुम्हाला नोट्स आणि प्रॅक्टिस टेस्ट अवेलेबल आहे. म्हणजे लेक्चर झालं की त्याच्या नोट्स पण असतात आणि प्रत्येक टॉपिकनुसार, सब्जेक्टनुसार कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. कुठेच जायची गरज नाही तुम्हाला. डाऊट क्लिअरिंग सेशन प्रत्येक फॅकल्टी घेत असते. जसं की तुमच्या टेस्ट झाला की टेस्टवर लगेच तुमचा डाऊट क्लिअर केले जातात आणि प्रत्येक फॅकल्टीची म्हणजे प्रत्येक विषयाची फॅकल्टी आहे तुम्हाला मेंटॉर पण करतात. म्हणजे तुम्हाला इतिहास, सॉरी, तुम्हाला मराठी अवघड जातं आहे, तुम्हाला इंग्लिश अवघड जातं आहे, तुम्हाला मॅथ रिजनिंग अवघड जातं आहे, तर तिथे गाईड करणारी पण टीम आपली इथे असणार आहे. सो ही बॅच तुम्हाला अगदी पालकत्व स्वीकारणारी आहे, त्याला फायदा तुम्हाला नक्कीच होईल. सो ह्या बॅचची ऑफर जी आहे ना, तुम्हाला ऑफर ही 24 तारखेपर्यंतच आहे. डेमो लेक्चर चालू आहे, तुम्ही डेमो एकदा बघून घ्या आणि तुम्हाला वाटतं की यस, या शिक्षकांनी, ह्या टीमनी मला जर शिकवलं तर माझा अभ्यास खूप चांगला होतोय आणि माझ्या मार्कांमध्ये वाढ होते, मला योग्य दिशा पण मिळते. हे जर तुम्हाला गेन होत असेल या यूट्यूबच्या माध्यमातून जे लेक्चर डेमो होणार त्यातनं, तर नक्कीच जॉईन करा. आणि तुमचे मार्क 1-2 मार्क किंवा काही पर्सेंटेजनी तुमच्या अभ्यासामध्ये वाढ होते आणि पर्सेंटेजमध्ये वाढ होत असेल तर नक्की जॉईन करा. ही बॅच 24 तारखेपर्यंतचा, 24 नंतर तुम्हाला ऑफर नाही, शिवजयंतीची ऑफर आहे. 50% डायरेक्टली ऑफ बघा, 1999 प्लस GST मध्ये. सो लगेच जॉईन करा आणि या बॅच बरोबरच तुम्हाला हा एक मोठा डिस्काउंट आहे. 50% ऑफमध्ये पुस्तक पण अवेलेबल आहे. बाळासाहेब बोडके सरांचं इंग्लिशचं पुस्तक आहे, 170 रुपयात तुम्हाला अवेलेबल आहे. सो हे पुस्तक तुम्ही ॲप थ्रू डायरेक्ट परचेस करू शकता. यासाठी सिम्पल आहे, ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला बॅच दिसेल, ती बॅच डाउनलोड करा. जर नाही दिसली ग्रुप फॉर 5.0ची तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888256117 ह्या नंबरला कॉल करून योग्य माहिती घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण काही लिंक दिला आहे, ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे, एकदा जाऊन चेक करा आणि डायरेक्ट परचेस करा. सो ऑल the best. तुम्हाला टेटमधनं चांगले मार्क पाडायचे हा नक्की हेतू ठेवून अभ्यासाला लागा. ऑल the best तुम्हाला, धन्यवाद.